नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आता निवडणुकीच्या लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या फेरीत जे उमेदवार लढणार आहेत त्यांचे अर्ज भरायची संधी संपलेली आहे. ह्या एक दोन दिवसामध्ये माघारीचा काय ती मुदत असेल ती संपली की पहिल्या फेरीत जे मतदान होणार आहे, मला वाटतं एकोणीस एप्रिल वगैरे काहीतरी पहिलं मतदान व्हायचं आहे, तर ते झालं आहे आणि पुढच्या आणखीन सहा फेऱ्या आहेत. पहिल्या फेरीमध्ये मला वाटतं विदर्भातल्या महाराष्ट्राच्याही मतदारसंघात मतदान होणार आहे आणि जवळजवळ महिन्याभराने शेवटचा जो फेरा असेल, पाचवा बहुतेक, तो मुंबई आणि उरलेला कों महाराष्ट्रातला शेवटची फेरी असेल. पण अजूनही महायुती किंवा महाआघाडी यांच्या अंतिम जागा वाटपाची नावं पुढे आलेली नाहीत. कमी अधिक प्रमाणात प्रत्येक पक्षाची आघाडीची मतं सॉरी उमेदवार समोर आलेले आहेत आणि अशा पार्श्वभूमीवर कुठे कोण बंड करणार, कुठे धुसफूस चालू आहे, कुठे उमेदवार बदलीची शक्यता आहे, अशा बातम्या रंगवून रंगवून सांगितल्या जात आहेत. पण या बातम्या जेव्हा येतात तेव्हा त्याचं एक विशेष पद्धतीचं विश्लेषण आवश्यक असतं की अनेकदा त्यामध्ये ज्या स्थानिक इच्छुकाने, उमेदवाराने किंवा कुठल्याही पक्षाच्या नेत्याने आधीपासून तयारी केलेली असते, त्याला जर पक्षाकडून उमेदवारी मिळाली नाही तर त्याचा भ्रमनिरास होतो, त्याने केलेली तयारी वाया जाणार असते. आणि तयारी याचा अर्थ मित्रांनो मनाची तयारी नसते, लाखो आणि करोडो रुपयांचा चुराडा केलेला असतो. आसपासच्या आपल्या समर्थकांना किंवा पोसलेल्या कार्य कार्यकर्त्यांना जपणं, सांभाळणं, महिनोन महिने, दोन दोन वर्ष निवडणुकीची तयारी एक उमेदवार करत असतो. आधी तो आपले कार्यकर्ते आणि आपला गोतावळा तयार करतो आणि नंतर कुठच्या पक्षातर्फे हे ठरवतो. पक्षात असलेले नेते तर आधीपासून प्रयत्न करत असतात, पण ज्याचा पक्ष ठरलेला नसतो, पण ज्याच्याकडे चार पैसे खिशात खुळखुळत असतात आणि राजकारणाचा जुगार खेळण्याची इच्छा असते, असे बरेच पक्षातले आणि पक्षाबाहेरचे इच्छुक असतात. आणि त्यामुळे ऐनवेळेला आपला पक्ष जो दोन वर्ष त्यांच्याबरोबर राहिलो तो तिकीट देत नसेल तर दुसऱ्या पक्षात जाणं वगैरे सुरू होतं. या पार्श्वभूमीवर पक्षांतर्गत, आघाडीच्या अंतर्गत मित्र पक्षांमध्ये धुसफूस होत असते. पण हे सगळं मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय आणि समजावतोय की कुठल्या पक्षात धुसफूस आहे ते मला सांगायचं नाही आहे, तर ठराविक पक्षामध्ये गेली दोन तीन चार वर्ष एकमेकाशी मैत्रीच्या प्रेमाच्या आणाभाका घेतल्या जात होत्या. अशा पक्षामध्ये जेव्हा धुसफूस सुरू होते किंवा बंडाची आरोळी ठोकली जाते तेव्हा मात्र त्याकडे गंभीरपणे बघायला लागतं. आणि आज मी त्यासाठीच मुंबईमध्ये संजय निरुपम या एका माजी खासदाराच्या प्रक्षोभाचा काय तो चिरफाड करणार आहे म्हणा, विश्लेषण करणार आहे, पोस्टमार्टम करणार आहे. तुम्हाला आठवत असेल तर ज्यावेळेला जागा वाटपाचा विषय चालू होता तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा काँग्रेस पक्षातून शिवसेनेवर टोप डागणारा संजय निरुपमच होता, जो शिवसेनेकडून दोनदा म्हणजे तब्बल बारा वर्ष राज्यसभा सदस्य होता. नंतर काँग्रेस पक्षात गेला, शिवसेनेच्या हिंदी मुखपत्राचा संपादक होता, दु दुपार का सामना. आणि नंतर दोन हजार नऊमध्ये काँग्रेस पक्षातर्फे वायव्य मुंबईतून लोकसभेवर पण निवडून गेला. किंबहुना ज्यावेळेला दोन हजार एकोणीसमध्ये महायुती तोडून मुख्यमंत्री होण्याच्या अपेक्षेने किंवा आशेने किंवा महत्त्वाकांक्षेने उद्धव ठाकरे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या जवळ आले तेव्हा त्या तशा आघाडीला होण्याच्या आधीपासून विरोध करणारा संजय निरुपमच होता. शिवसेनेच्या वाटेला जाऊ नका असा तो स्वपक्षाच्या नेत्यांना आणि नेतृत्वाला इशारा देत होता. असा हा संजय निरुपम आहे, जो मूळचा शिवसैनिक आहे आणि नंतर काँग्रेसमध्ये आलेला आहे, पण आज त्याला शिवसेनेचा तिटकार आहे. आणि त्यामुळेच पुढे जरी मधली दोन तीन वर्ष जुळवून घेतली तरी आता ज्यावेळेला आपल्यालाच वायव्य मुंबईतून महाआघाडीतर्फे किंवा इंडी आघाडीतर्फे उमेदवारी लोकसभेची मिळणार नाही असं म्हटलं तेव्हा त्याचा बांध फुटला. त्याची चाहूल आधीपासून लागलेल्या संजय निरुपमने स्पष्टपणे सांगितलं होतं की शिवसेना स्वबळावर महाराष्ट्रात एकही जागा निवडून आणू शकत नाही. संजय निरुपमने मुंबईत सांगितलं होतं, पण जर मुंबईत शिवसेना एक जागा निवडून आणू शकणार नसेल स्वबळावर तर महाराष्ट्रात शिवसेनेने स्वबळाची भाषा विसरून जावी. पण संजय निरुपम हा आपल्या व्यक्तिगत स्वार्थ किंवा पक्षीय स्वार्थासाठी काय बोलतो याला मी फारशी किंमत देत नाही. त्यापेक्षाही त्याने जो एक गंभीर इशारा दिलेला आहे त्याचा आशय त्याच्या डोक्यात किती आहे मला माहीत नाही, पण संजय निरुपमने जे पक्षाला सांगितलेलं आहे त्यामध्ये काँग्रेसचा भविष्यातला संभाव्य धोका संजय निरुपम स्पष्ट करतो.
आज आपण बघायला गेलं तर महाराष्ट्रात गेल्या साडेचार वर्षामध्ये ज्या उलथापालथी झाल्या त्यामध्ये शाबूत राहिलेले दोनच पक्ष आहेत, एक भारतीय जनता पक्ष आणि दुसरा काँग्रेस पक्ष. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोनही पक्षात उभी फूट पडली, त्यामुळे त्या पक्षांचे दोन्ही गट पूर्वी इतके समर्थ राहिलेले नाहीत. पण भाजप आपली आपलं उरले पूर्व पूर्वीचं जे ओरिजिनल सामर्थ्य आहे हे टिकून राहिलेलं आहे. तसंच काँग्रेसचं म्हणता येईल, कारण काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रात गेल्या दहा वर्षामध्ये ज्याला कणखर नेतृत्व म्हणता येईल, कार्यकर्त्यांना पुढे घेऊन संघटना वाढवणारं नेतृत्व म्हणता येईल, असं कुठलंही नेतृत्व महाराष्ट्रात उरलेलं नाही. दोन हजार एकोणीसची निवडणूक तुम्ही बघितलीत विधानसभेची, तर महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या नेत्यांनी ती स्वबळावर लढवली आणि स्वबळावर याचा अर्थ त्या त्या काँग्रेस उमेदवाराला पक्षाकडून फक्त तिकीट मिळालेलं होतं, उमेदवारी मिळालेली होती, बाकीची सगळी धावपळ काँग्रेस पक्षाने संघटना म्हणून केली असं म्हणता येणार नाही. फार तर काही ठिकाणी झाली असेल, दहा पंधरा वीस टक्के झाली असेल, पण जे चव्वेचाळीस काँग्रेस आमदार निवडून आले त्यांनी जवळपास सत्तर ते नव्वद टक्के स्वबळावर ते यश मिळवलेलं होतं. याचं कारण काँग्रेस पक्षाला दीर्घकाळ महाराष्ट्रात नेतृत्व राहिलेलं नाही. विधानसभेची किंवा लोकसभेची निवडणूक पराभूत झालेल्या काँग्रेस पक्षात अशोक चव्हाण यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. त्या जागी नवा अध्यक्षसुद्धा निवडला किंवा नेमला गेला नाही तीन तीन महिने. त्यानंतर बाळासाहेब थोरात यांना प्रदेशाध्यक्ष करण्यात आलं. पण गंमत बघा मित्रांनो, अशोक चव्हाण असोत किंवा तुमचे बाळासाहेब थोरात असोत, त्यांना त्यांच्या जिल्ह्याबाहेर कोणी नेता मानत नाही काँग्रेस पक्षातच. इतकी काँग्रेसची दुर्दशा आहे. म्हणजे काँग्रेसची महाराष्ट्रातली जमीन सुपीक आहे, पण ती कसणारा कोणी शेतकरी किंवा नेता नाही आहे आणि त्यामुळे काँग्रेसची दुर्बळ अवस्था आहे. त्यामध्ये शेंडानी बुडखा नसलेले नाना पटोले यांच्यासारख्याला प्रदेशाध्यक्ष करण्यात आलं. त्यांच्याकडूनही काय होईल ही अपेक्षा नव्हती. अशा अवस्थेत काँग्रेस पक्ष आहे. भाजप आपलं संघटना आणि बळ टिकवून आहे, कदाचित वाढवत आहे, आणि उरलेले शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दुभंगलेले पक्ष आहेत. अशा वेळेला जी लोकसभा निवडणूक आलेली आहे त्या निवडणुकीत उरलेली शिवसेना आणि उरलेली राष्ट्रवादी म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी यांनी काँग्रेसची फारशी डाळ शिजू दिलेली नाही.
महाविकास आघाडीमध्ये जे तीन पक्ष आहेत, उरलेली शिवसेना, उरलेली राष्ट्रवादी आणि काँग्रेस, याच्यात सगळ्यात शक्तिमान किंवा आपलं बळ टिकवून राहिलेला पक्ष तर काँग्रेस आहे. त्यामुळे सगळ्यात मोठा भाऊ म्हणून काँग्रेसला या जागा वाटपामध्ये सिंहाचा वाटा मिळाला पाहिजे. पण कोणीही खमक्या नेता नसल्यामुळे काँग्रेस पक्षाची अवस्था अक्षरशः जत्रेत हरवलेल्या अनाथ मुलासारखी झालेली आहे. अन्यथा दुबळी झालेली उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांनी दोन हजार चौदा किंवा दोन हजार एकोणीसच्या निवडणूक निकालाच्या आधारावर आधारावर सर्वाधिक लोकसभेच्या जागा बळकावल्या नसत्या, मागितल्या नसत्या किंवा हट्ट केला नसता. पण आपण आजही अखंड पक्ष आहोत, भले आपल्याकडे नेतृत्व नसेल पण आमच्याकडे मतं आहेत. आणि शिवसेना किंवा शरद म्हणजे उद्धव ठाक उबाठा शिवसेना किंवा राष्ट्रवादी शरद पवार यांच्यापेक्षा आपलं मतांचं बळ अधिक आहे, म्हणून आपल्याला अधिक जागा मिळाल्या पाहिजेत, हा दावा ठामपणे आणि खंबीरपणे करणारा नेताच महाराष्ट्र काँग्रेसकडे नव्हता. आणि म्हणून उबाठा शिवसेनेला जागा वाटपामध्ये सिंहाचा वाटा मिळाला, नव्हे हव्या त्या जागा मिळाल्या. आणि या जागा वाटपामध्ये ज्या प्रकारे मुंबईमधून काँग्रेसच्या वाट्याला एकही जागा आलेली नाही त्याबद्दल संजय निरुपम टीका करतोय, लक्षात घ्या. संजय निरुपम हा आपल्याला जागा वायव्य मुंबई मिळाली नाही म्हणून टीका करतोय हे सत्य आहे. पण दुसरीकडे बघाल तर दोन हजार नऊमध्ये जवळजवळ मुंबईच्या परिसरातल्या पा सहापैकी पाच जागा काँग्रेस पक्षाने जिंकल्या होत्या. अवघ्या पंधरा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि आज त्याच काँग्रेस पक्षाला दुबळी किंवा नगण्य राष्ट्रवादी मुंबईतली आणि लुळी पांगडी झालेली उद्धव ठाकरेंची शिवसेना एक दोन जागा द्यायला तयार नाही आहेत. शिवसेनेला सहापैकी पाच जागा लढवायच्या आहेत, ठाण्यातली कल्याणची जागा लढवायची, मुंबईतली तर एकही जागा काँग्रेसला द्यायला ते तयार नाहीत. आणि ही ही जी परिस्थिती आहे ही गंभीर का आहे लक्षात घ्या मित्रांनो. गंभीर एवढ्यासाठी आहे की एकदा जर अशा पद्धतीत काँग्रेसचा कार्यकर्ता निष्क्रिय आणि नामोहरम राहिला तर मग पुढल्या विधानसभा आणि महापालिका निवडणुकीत मुंबईत काँग्रेस पक्षाला स्थान उरणार नाही. तसंही म्हटलं तर आज काँग्रेस पक्षाकडे मुंबईत नाव घेण्यासारखा प्रदेशाध्यक्ष किंवा विभागीय अध्यक्ष व्हावा असा कोणी नेता उरलेला नाही आणि इथे घोळ आहे. त्यामुळे संजय निरुपम हा व्यक्तिगत स्वार्थासाठी रडतो ओरडतो असं म्हणणं सोपं आहे, पण तो पक्षाला एक गंभीर इशारा देतोय. एक तर आपण थोडं मागे गेलो, दोन हजार सतरापर्यंत गेलो तर दोन हजार सतरामध्येच काँग्रेस पक्षाची मुंबईत प्रचंड पिछेहाट झालेली होती, प्रचंड पिछेहाट झाली होती. दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीमध्ये मुंबईच्या, ठाण्याच्या, अगदी कल्याणच्या वगैरे म्हणाल तर काँग्रेस पक्षाची प्रचंड पिछेहाट झाली. मुंबईचा इतिहास असा होता गेल्या तीस चाळीस पन्नास वर्षातला की शिवसेना आणि काँग्रेस हे मुंबई महापालिका क्षेत्रातले दोन प्रमुख पक्ष महापालिका राजकारणात होते. कधी काँग्रेस कधी शिवसेना हे विरोधात किंवा बाजूने लढत राहिले, एकमेकाच्या विरोधात एक किंवा दोन नंबर पक्ष राहिले. पण दोन हजार सतरामध्ये हे चित्र संपूर्ण बदलून गेलं. दोन हजार सतरामध्ये मुंबई महापालिका क्षेत्रामध्ये काँग्रेस आणि आपला शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हे एक आणि दोन नंबरचे पक्ष बनले. काँग्रेस तिसरा, मला वाटते तीस चाळीस पण काँग्रेसचे नगरसेवक निवडून येऊ शकले नाहीत. ही गंमत लक्षात घेण्यासारखी आहे. काँग्रेसचा जो मुंबईतला मतदारांचा गाभा होता, प्रामुख्याने अमराठी माणसं, गुजराती, मारवाडी, सिंधी किंवा उत्तर भारतीय, हा काँग्रेसचा महाराष्ट्र मुंबईतला मतदारांचा पाया होता. तो दोन हजार सतरा नंतर आक्रसलेला आहे. मोदी युगामध्ये दोन हजार चौदा नंतर मोठ्या प्रमाणात मुंबईतला अमराठी मतदार हा काँग्रेसच्या हातून निसटला आणि भाजपकडे गेला. त्यामुळे कधी काळी मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष असलेले कृपाशंकर सिंगसुद्धा अखेरीस तीन चार वर्षापूर्वी भाजपत निघून गेले. यावेळेला लोकसभेसाठी त्यांना उत्तर प्रदेशात जौनपूरहून भाजपने उमेदवारीसुद्धा दिलेली आहे लोकसभेची. आणि काँग्रेसकडे ना महापालिकेत नगरसेवक उरले ना मतदार उरलाय. अशा वेळेला जर लोकसभेच्या सहापैकी एकही जागी काँग्रेस निवडणूक लढवणार नसेल किंवा काँग्रेसला निवडणूक लढवायला जागासुद्धा दिली जाणार नसेल तर मग फक्त मुंबईतून काँग्रेस पक्ष हद्दपार झाला असं होणार नाही, तर संपूर्ण M M R D A Mumbai प्रदेश विभाग ज्याला म्हणतात, म्हणजे जवळजवळ अर्धा रायगड जिल्हा आणि अर्ध्यापेक्षा अधिक ठाणे जिल्हा, एवढ्या प्रदेशातून काँग्रेस पक्ष जवळजवळ नामशेष होऊन जाईल राजकीयदृष्ट्या. म्हणजे छुटपुट इकडे तिकडे ठाणे, कल्याण, उल्हासनगर, पनवेल, नवी मुंबई किंवा वसई विरार अशा भागामध्ये दोन चार पाच दहा नगरसेवक काँग्रेस पक्षाचे निवडून येतील, नाही असं नाही आहे.
पण मुद्दा असा आहे की कुठल्याही नगरपालिकेत काँग्रेसला आपला आवाज उठवावा एवढं सुद्धा संख्याबळ शिल्लक उरणार नाही. आणि त्यामुळे संजय निरुपम जो धोका सांगतोय की हा सगळा काँग्रेस पक्ष संपवण्याचा डाव आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. काँग्रेसने निवडणूक जिंकावी का न जिंकावी, मुंबईत काँग्रेसचा एक तरी खासदार येईल की नाही ही गोष्ट वेगळी. दोन हजार चौदा असो किंवा दोन हजार एकोणीस असो, काँग्रेसचा एकही खासदार मुंबई आणि ठाणे या सगळ्या परिसरातून किंवा रायगड जिल्ह्यातून निवडून येऊ शकला नाही. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तरीही काँग्रेस पक्षाला या सगळ्या M M R D A परिसरामध्ये वीस टक्क्याच्या आसपास तरी मतं मिळवता आलेली आहेत. जर या आगामी लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाने मुंबई परिसरामध्ये एम एम आर डी एमध्ये एकही जागा लढवली नाही तर काँग्रेस पक्ष या एम एम आर डी एमधून कायमचा हद्दपार होईल. आणि याचं कारण समजून घ्या, पक्ष फक्त लोकसभेचे खासदार आणि विधानसभेचे आमदार यांच्यावर बनत नसतो. त्यांना निवडून आणण्यासाठी खाली जमिनी लेवर पातळीवर मशागत करणारे जे कार्यकर्ते असतात, नगरसेवक असतात, ज्यांना नगरसेवक होण्याची इच्छा आकांक्षा असते, त्यांच्यासाठी पक्षामध्ये काही स्थान राहिलं नाही तर ते हळूहळू करून पांगतात आणि इतर पक्षात आपल्या संधी शोधायला जातात, आपल्या महत्त्वाकांक्षा पूर्ण करायला निघून जातात. गेल्या वेळेलाच दोन हजार सतरामध्ये सात वर्षापूर्वी काँग्रेसचा मुंबईमध्ये महापालिकेत दारुण पराभव झाला. दुसऱ्या क्रमांकावरून तिसऱ्या क्रमांकावर काँग्रेस पक्ष फेकला गेला. काँग्रेस आपला भाजप किंवा शिवसेना यांच्या तुलनेमध्ये तीस टक्के जागासुद्धा, तीस टक्के जागा म्हणजे शिवसेनेच्या तीस टक्के किंवा भाजपच्या तीस टक्के जागासुद्धा काँग्रेसला मिळवता आलेल्या नाहीत. त्यामुळे आधीच काँग्रेसची अवस्था मुंबई महापालिका क्षेत्रामध्ये किंवा महापालिकेच्या राजकारणा राजकारणामध्ये अत्यंत दुर्बळ होऊन गेलेली आहे. आणि अशा वेळेला जर लोकसभेचा एकही उमेदवार उभा केला गेला नाही तर मग त्या काँग्रेसच्या मतदाराने जायचं कुठे? तो आत्ता शिवसेनेकडे गेला किंवा राष्ट्रवादीकडे गेला तर मग काँग्रेस पक्ष मुंबईमध्ये जवळजवळ नामशेष होऊन जाईल. जसा तो उत्तर प्रदेशातून नामशेष होऊन गेला, बिहारमध्ये नामशेष झाला, तुमच्या गु काय तो तमिळनाडूमध्ये नामशेष झाला, त्यापेक्षा काँग्रेसची अवस्था मुंबईमध्ये वेगळी नसेल. आणि मुंबई हातून निसटली तर मग काँग्रेसची अवस्था महाराष्ट्रात एक काय म्हणतात त्याला इतिहास इतिहासातला पक्ष अशी होऊन जाईल जशी उत्तर प्रदेशात झाली. आणि बघा तुम्ही सगळ्या महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे. सांगली वसंतदादांचा मतदारसंघ तो सुद्धा आज शिवसेना मागते आणि शिवसेना दमदाटी करते, त्याला काँग्रेस उत्तर देऊ शकत नाहीये. विदर्भ काँग्रेसच्या हातून निसटलेला आहे, मराठवाडा गेलेला आहे, उत्तर महाराष्ट्र गेलेला आहे. थोडक्यात या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस मुंबई किंवा मुंबई बाहेरच्या ज्या आजवरच्या त्यांच्या बालेकिल्ल्याच्या जागा आहेत त्या लढवणारच नसेल आणि जागा वाटपात त्या काँग्रेसने गमावलेल्या असतील तर मग काँग्रेस पक्ष महाराष्ट्रातून नामशेष होण्याच्या मार्गावर आहे, हा त्याचा अर्थ आहे. त्यामुळे कोणते विश्वजित कदम सांगलीचे किंवा वायव्य मुंबईतला अनु संजय निरुपम यांची तक्रार ही व्यक्तिगत मानणं चूक होईल. त्यापेक्षा ती तक्रार काँग्रेसचं अति अस्तित्व टिकवण्यासाठीची महाविकास आघाडीची अंतर्गत लढाई आहे हे लक्षात ठेवावं लागेल. अन्यथा काँग्रेस पक्ष उत्तर प्रदेशसारखाच महाराष्ट्रातून हद्दपार झालेला पक्ष ठरेल याविषयी माझ्या मनात शंका नाही. आणि म्हणून वरवरच्या ज्या उथळ बातम्या येतात, विश्वजित कदम, संजय निरू निरुपम यांच्या ज्या रागाच्या, बंडाच्या, तक्रारीच्या बातम्या येतात त्याच्या मागचा आशय बातम्यांमधून समजवला जात नाही किंवा काँग्रेसचे प्रवक्तेसुद्धा अधिक उलगडा करून सांगत नाहीत. हा काँग्रेसच्या महाराष्ट्रातल्या अस्तित्वाचा गंभीर प्रश्न झालेला आहे. पण तो का झाला यासाठी एक वेगळा व्हिडिओ बनवावा लागेल, तो मी नंतर करीन. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.